कर्क राशी थकते तेव्हा सांगणंही जड वाटतं का? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क राशीचे लोक हे अतिशय भावनाशील, संवेदनशील आणि मनाचा खोलवर विचार करणारे असतात. त्यांच्यासाठी थकवा फक्त शरीराचा नसतो, तो त्यांच्या मनालाही गाठतो. आणि एकदा का मन थकलं की त्यांना स्वतःच्या थकव्याची जाणीव शब्दात सांगणंसुद्धा कठीण वाटतं. सांगणंही नकोसं वाटतं की भावना त्यांच्या आतच जगळ मांडतात. कर्क राशीच्या भावनिक शरीर थकवा केवळ शारीरिक नसतो. कर्क राशी जलतत्वाशी संबंधित असल्याने त्यांच्या भावना खोलवर असतात. त्यांचं जगणं हृदयाशी जोडलेलं असतं. ते जेव्हा थकतात तेव्हा ते फक्त शरीर थकलं असं नाही, त्यांचं मन, हृदय, आत्मा थकतं. त्यामुळे कोणालाही सांगायची ताकदसुद्धा उरत नाही. सततची काळजी आणि विचार, मेंदूंचा थकवा. कर्क राशीचे लोक सतत दुसऱ्यांची काळजी करत असतात. कोणी दुखवलं का, कोणी काय बोललं, आपण कुणाला दुखावलं का, हे विचार मनात घोळत राहतात आणि त्यांना मानसिक थकवा येतो. अशा थकव्यावर शब्दांची ताकदही कमी पडते. सांगून काही उपयोग नाही ही आतली भावना. कर्क राशीला असं वाटतं, मी सांगितलं तरी समजणार कोणाला, ते फक्त ऐकतील पण मला जाणवणार कोणी समजून घेणार नाही, म्हणून ते बोलणंच टाळतात. हे त्यांच्या अंतर्मुख स्वभावाचं मोठं लक्षण आहे. सतत समजून घेण्याची भूमिका, स्वतःला बाजूला ठेवणं. कर्क राशी नेहमी दुसऱ्यांना समजून घेत राहते. त्यांचं स्वतःकडे दुर्लक्ष होतं आणि जेव्हा त्यांना थोडं थांबायचं असतं तेव्हा बोलण्याचाही कंटाळा येतो, कारण तेवढं सांगणंसुद्धा स्वतःसाठी काही मागणं वाटतं, जे त्यांना जड जातं. शब्दापेक्षा भावना जास्त बोलतात. मित्रांनो, कर्क राशीचे भावनिक जग इतकं खोल असतं की ते जे अनुभवतात ते सांगणं अशक्य होतं. ते त्यांच्या डोळ्यातून, देहबोलीतून व्यक्त होतात, शब्दामधून नाही. त्यामुळे थकले तरी मी थकलोय असं सांगणं नकोसं वाटतं. अश्रूंमध्ये शब्द विरघळतात. कर्क राशीचे लोक बोलण्याऐवजी रडून मोकळे होतात. ते अश्रूंमध्ये तेवढंच सांगतात जे शब्दात नाही सांगतायत, म्हणून ते गप्प बसतात, पण आतून खूप काही चालू असतं. नंबर 7, जास्त बोलणे म्हणजे परत त्या भावनांमध्ये जाणं. कधी कधी कर्क राशी सांगायला जातात, पण बोलता बोलता परत त्या वेदनेत शिरावं लागतं. मग त्यांना वाटतं हे परत परत आठवून काय उपयोग, त्यामुळे ते टाळतात. ते स्वतःचं रक्षण करतात. उपाय. आता मित्रांनो, मी सगळे तुम्हाला उपाय सांगणार आहे. त्यावर पहिला उपाय जो आहे, कर्क राशीचा थकवा हळूवारपणे हाताळण्यामागचे कसे मार्ग आहेत ते, तर स्वतःला शब्दांनी मोकळं होऊ द्या. स्वतःशी मनातल्या मनात संवाद साधा. डायरी लिहा. शब्द नाही सुचत तरी लिहायला घ्या. जसं आहे तसं लिहा. ते शब्द तुमचं मन हलकं करतील.
एखाद्या विश्वासाशी व्यक्तीकडे मोकळं व्हा. तुम्हाला ते समजून घेतील, ज्यांच्यासमोर तुमचं खोटं न वाजवता बोलता येईल, अशा एखाद्याजवळ मोकळं व्हा. सांगावंसं वाटत नाही हे सुद्धा त्यांना सांगा. कला किंवा सर्जनातून भावना व्यक्त करा. चित्र काढा, गाणं ऐका, नाच करा, काहीतरी तयार करा. हे सर्व तुमच्या भावनांना बाहेर येण्यासाठी नवीन वाटा देतात. मित्रांनो, ध्यान आणि प्राणायाम देखील हे कर्क राशीसाठी सर्वात उपयुक्त आहे. मन आणि शरीर यांना विश्रांती देण्यासाठी ध्यान करा. श्वासावर लक्ष केंद्रित करा. थोडा वेळ रोज शांतता तुमच्या भावना ऐकू लागेल. निसर्गात वेळ घालवा. मित्रांनो, पावसात भिजा, समुद्राकाठी बसा, झाडाजवळ जा. प्रकृती तुमच्या शब्दापेक्षा जास्त समजून घेते. तिथं सांगावंसं लागत नाही तरी ते ऐकते. स्वतःवर प्रेम करा, दोष देऊ नका. थकलात, कंटाळलात, बोलू इच्छित नाही, हे सर्व योग्य आहे. ते स्वतःला स्वीकारा. जगाचा ऐकून थांबवा, म्हणजेच जगाचं ऐकणं थांबवा, स्वतःचं ऐका, स्वतःच्या मनाचं ऐका. मित्रांनो, ह्यातून निष्कर्ष असाच निघतो की कर्क राशीचं मन म्हणजे एक खोल सागर. तो सागर जेव्हा थकतो तेव्हा तो मौनात जातो. हे मौन म्हणजे दुर्लक्ष नाही, ती अंतर्मुख विश्रांती आहे. कधी कधी सांगणं म्हणजे जखमेवर परत सुया चालवणं असतं आणि त्यामुळे कर्क राशी सांगण्याचाही कंटाळा येते. ही गोष्ट समजून घेतल्यास आपण कर्क राशीच्या जगाशी खऱ्या अर्थाने जोडले जाऊ. त्यांचं मौन हे त्यांचं रक्षण आहे, कमजोरी नाही. मित्रांनो, हा जर ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.